सोलापूर शहरातील अशोक चौक येथील पोलीस मुख्यालयासमोर इलेक्ट्रिक बाईक घेऊन जात असताना इलेक्ट्रिक बाईकला अचानक भीषण आग लागली. ही घटना शनिवार 7 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. घटनास्थळी अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आले आहे. इलेक्ट्रिक बाईक त्याचा क्रमांक MH 13 DZ 8933 या दुचाकीवर अक्षय जगन्नाथ हलकट्टी हे लहान मुलाला कपडे आणण्यासाठी निघाले होते. अचानक आग लागल्याने बाजूला जाणाऱ्या वाहन चालकांनी त्यांना याबाबतची माहिती दिली आणि त्यांनी ताबडतोब अग्निशामक दलाला कळवले.
माझं नाव अक्षय जगन्नाथ व्यंकटे. मी आता आपलं अशोक चौकपासून लहान पोराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चाललो होतो. आमची इलेक्ट्रिकची गाडी होती, इग्लोटिन 7G कंपनीची. ही गाडी मी 23 महिन्याखाली घेतलेली होती. 1,10,000 पर्यंत गाडीची प्राइस आहे. आणि त्या गाडी आणि त्या आधी आता ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाली झाली आहे. आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक 10 ते 12 हजार रुपये होते, गणपती आणि लक्ष्मीसाठी करून दिलेले पैसे. ते अचानक मित्राने मागण्या एक फोन करून म्हणला, "ए भैया, उतरा उतरा, तुमच्या गाडीला आग लागला, धूर आल्या" म्हणून म्हणला. मग थोडं आम्ही उतरल्यामुळे 5 मिनिटात पूर्ण गाडीचं आग लागून पूर्ण सापळा झालेला आहे. गाडीची किंमत बघा, 1,10,000 पर्यंत बसली आहे मला. आता कंपनीला कॉल करून सांगितलं, मेन डीलरला, तरी म्हणतात ते पूर्ण सापळा दुकानला घेऊन या म्हणून. तरी पण आम्ही म्हणलं, तुम्ही इथे पोलीस स्टेशन जमा केले म्हणून सांगितलं. आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकी सगळे सहकार्य केल्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं. अग्निशामक दलाचे आम्ही धन्यवाद म्हणतो, कारण तिने एक फोनवरती लगेच आले तुम्ही.